माझे नाव रंजिता, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण. हे मुले एक सुंदर नाटिका सादर करणार आहे. मी स्वच्छता करणार.
काय घरी येत आहे, काय करते? दिसत नाही का? झाडून घेते. तुमचं झालं का झाडून? हो हो, सकाळी लवकर उठले आणि झाडून घेतलं. केर कुठे टाकला? शेजारच्या दारात. मुलं मुलं शौचालयाला कुठे जातात? शेजारी शेजारी एक बोळ आहे ना, त्यात बसतात. तुम्हाला शौचालय नाही का? आहे ना. मग त्यात काय नाही बसत? त्यात आम्ही आमच्या कोंबड्या टाकल्यात.
हा, ए असं पुढं यायचं रे स्टेजच्या पुढं इथं. हा, चला पुढचे. ए हा, इथं यायचं रे.
ए चल जाऊन येऊ.
हा, इथं यायचं, इथं पुढं. हा.
ए चल जाऊन येऊ.
हा, इकडे या, इथं बसा आता पुढं.
छी बाय छी, सरकारने सगळ्यांना बाथरूम बांधले तरी ही माणसं वाटाच्या कडेलाच बसते. छी. जाऊ दे, मरू दे, तुला काय करायचंय? माझे कपडे तर एवढी एवढी येतं.
अहो, इथून थोडं लांब बसायचं, मी फक्त तेच म्हणते.
अहो, तुम्ही असं म्हणताय, पण सरकारने आपल्याला कपडे धुण्यासाठी कुठे जागा दिली आहे का?
हो, बरोबर आहे तुमचं, येते मी.
ए पूर्ण आणि इथं जवळ काय पुढं येत असं स्टेजवर, असं कोपऱ्यात नाही जाऊन बसायचं. हा, ए पुढे या. हा, पुढं. हा.
अहो, इथं प्लास्टिक कशाला फेकतात?
ए समोर समोर जा इकडून असं. हा.
तुम्हाला काय करायचं? आम्ही कुठे बी टाकू. आपण इथं टाकल्या आपल्या चिलट हे माशा हे सगळं आपल्या घरात येतात. हो, तुमचं बी बरोबर आहे की हो. येते मी. मी पण येते.
हा ये पुढे ये रे इथं. चला या इकडं. हा चला या आणखीन या. हा बस.
अरे इथं काय चुकतो शाळेला.
जाऊ दे मरू दे, थुकलं तर काय जातं इकडं. आपले आपण बी शाळेला पैसे दिलेत ना, मग आपली शाळा झाली का नाही?
हो, तुझंच बरोबर.
हा मग माझं बरोबरच असतो.
अगं रियाताई, माझं खूप दुखतंय, ताप थंडी ताप आलाय.
अहो सायलीताई, माझं पण खूप दुखते, ताप, सर्दी, खोकला, थंडी ताप मला सुद्धा झालाय.
चला चला, आपण दुसऱ्यांना सांगू.
हो चला.
ए पुढे या इथं इथं.
अहो यशस्वीताई, माझं तर खूप पोट डोकं ते दुखतंय.
हो, माझं मला पण रच्यापासून खूप खोकला येतोय आणि ताप त्याचं सगळं चालेल. चला चला आपण दुसऱ्यांना सांगू.
माझं पण खूप दुखतंय.
माझं पण दुखतंय.
मला सर्दी, खोकला, ताप खूप आलाय.
माझं पण अंग दुखतंय.
चला आपण दुसऱ्यांना पण सांगू.
ए आणि दुसऱ्यांना काय सांगायचंय? हा इकडून आणलंय.
अहो खूप माझं पोटात दुखतंय, तुम्हाला तुमचं दुखतंय का? हो माझं पण दुखतंय. चल चला दुसऱ्यांना सांगू. अरे माझ्या पोटात तर कळच फुटली र. अरे माझ्या अरे माझे ताप पण ती खोकला सारखं येत.
अरे मला तर माहिती पडलंय की एक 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 बाबा आला या, तो ना अख्ख्यांदा आजार बिजार नीट करतोय. चला आपण अख्ख्यांना सांगू.
हा ए पुढे या पुढे. हा हा चला. हा
अरे आपल्या गावात एक बाबा आलाय, आपण त्यांच्या त्याच्याकडे जाऊया. आई कुठे चाललीस?
अगं आपला आमचं सगळ्यांचं खूप दुखतंय गाववाल्यांचं, आम्ही एका बाबाकडे चाललोय, जा तू शाळेत.
बाबा बाबा कुठं चाललात?
मी मी एका बाबाकडे चाललोय. त्या त्या बाबाने अख्खं गाव नीट केलंय असं म्हणते, तर तुझा शाळेत जा पटकीने.
ओम अग्नि भागव भट स्वाहा.
अहो बाबा, आमच्या गावातल्या गावातल्या गावकऱ्यांचं लय दुखतंय, काहीतरी उपाय सांगा.
तुमच्या गावावर दैविक खोपा झालाय खोपा झालाय. तुम्ही देवाला दोन पायाचं चार पायाचं कापा.
दोन पायाचं चार पायाचं म्हणजेच काय?
म्हणजे कोंबडा बकर कापा, तेव्हाच देव तुमची सारी दुखणी नीट करील.
बरं बरं. Hello hello.
हा ए पुढे या, पुढे चला. हा चला. हा सुरू.
बाई, किती झालं इथं? कोण साफ करीत नाही, मीच कर. अरे, माझ्या आई बापाचं घर.
माझ्या पण आई बापाचं लय दुखतंय.
चला डॉक्टरकडे जाऊ.
हा भक्ती खाली चल चल.
डॉक्टर डॉक्टर आमच्या आई बापाचं खूप दुखतंय. म्हणायचं काहीतरी उपाय सांगा. आमच्या आई बापांनी सांगितलंय की बाबांचं काही खरं नसतं. ओके, चला मी तुमच्या आई वडिलांकडे येतो.
हा पुढे या, इथं इथं इकडे या सगळे. हा आणि हे नाटक कोणी बदललंय असलं?
अरे, आज काल काय झालं, तुमचे जे मुलं आहेत ते माझ्याकडे आले व ते मला म्हणाले की आमचे आई वडील त्यांचं दुखत असल्यावर एका बाबाकडे जातात, बाबाचं तर काही खरं नसतं. अरे, तुमच्या गावावर कसला दैवी कोप झालेला नसून तुम्ही गावात स्वच्छता राखत नाही. तुम्ही दोन पायाचं कापू नका, चार पायाचं कापू नका, तुम्ही आधी स्वच्छता करायला
आणि हे इकडं तोंड कर असं. हा
तुम्ही आधी तुमच्या गावात स्वच्छता करायला शिका. मी येते.
ए पण ती स्वच्छता कोण करणार? कोणाच आहे ती? हा.
अगं पण स्वच्छता कोण करणार?
गावचे सरपंच, पुढारी म्हण स्वच्छता करा, स्वच्छता करा, पण स्वच्छता कोण करणार?
मी स्वच्छता करणार.
मी स्वच्छता करणार.
अरे मी तर डॉक्टर असून मी कधी स्वच्छता केली नाही. मी सर्वांना सांगायचे स्वच्छता करा, स्वच्छता करा, पण मी कधी केली नाही. हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुलं फारच हुशार. मी पण यांना स्वच्छता करू लागणार.
अरे मी एक शिक्षिका असून मुलांना सांगते वर्ग साफ करा, अख्खी शाळा स्वच्छ ठेवा, पण मी कधी स्वच्छता नाही केली. मी पण ह्या मुलांना स्वच्छता करू लागते.
हा चला चला, आपण पण स्वच्छता करू लागूया मुलांना.
ए ए, ए पोरी, तू काय
कचरा कुंडीत टाका. स्वच्छ सुंदर जीवन आता मी जगणार. स्वच्छ सुंदर जीवन आता मी जगणार. माझे शरीर, माझा परिसर स्वच्छ मी करणार. माझे शरीर, माझा परिसर स्वच्छ मी करणार. झाडे लावू, झाडे जगू, वाचू हा निसर्ग. झाडे लावू, झाडे जगू, वाचू हा निसर्ग. माझी शाळा, माझा गाव स्वच्छ सुंदर स्वर्ग. माझी शाळा, माझा गाव स्वच्छ सुंदर स्वर्ग. स्वच्छ निरोगी जीवन आता मी जगणार. स्वच्छ निरोगी जीवन आता मी जगणार. मानव देह मिळाला आनंदाने राहणार. मानव देह मिळाला आनंदाने राहणार.
स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्वच्छ भारत, सुंदर भारत. धन्यवाद.